जायचंय ते. घरी नसतील मग लई. घरी ना? हॅक हॅक हॅक. खायच्या टायमाला खायचं नाही, इकडं तिकडं फिरायचं, नंतर मग तोंड टाकायची. जय बाळूमामा दादा, शुभ सकाळ. वहिनी साहेब जय बाळूमामा, जय बाळूमामा. तुम्ही बोलायच्या अगोदरच जय बाळूमामा केले दादा. तुम्ही तुमचे फोटो बघितले मी. तीच दोन मुलं आणि वहिनी तुम्हीच का? आत्ता कालच फोटो बघितले मी तुमचे. होय, त्याच सुंदरताई आहेत का तुमच्या सोबत आहेत त्या आणि दोन मुलं आणि अजून पण थोडीशी फॅमिली बघा. फोटो बघितले मी, 4 का 5 फोटो बघितले तुमचे आणि लाईक पण केले फोटोंला. ते फिरायला गेलते का कुठं? पण तुमचे मी तुम्हाला ओळखलं, पण आता मुलं तुमचीच असतील ते दोन. होय ना? कमेंट करा बरं. तुमचीच फॅमिली होती ना दादा? पाला आणला तर भुईमुगाचा थोडा शेतातून. चला त्यात बकर माझ्या पाठीमागे आहे बघा. नमस्कार ताई, 2 नंबर लाईक केले. ओके संध्या ताई, शुभ सकाळ. गणपती दादा नमस्कार. टॉनिक पाजला नाही का? पाजलं ना, पाजलं ना, टॉनिक पाजलं ना. बघ कालच पाजले. हे काय खुणा केल्या तुम्हाला दाखवते हिरव्या कलरच्या. हे बघा हिरवं दिसतंय का कलर? कालच टॉनिक पाजले. थोडंसं झालं हे. हे काय भुईमुगाचा पाला आणाय सकाळी इथं टाकलाय. हो, झालं का जेवण वगैरे ताई? ताई आज मंगळवारी, नाशिकला खूप पाऊस चालू आहे. अरे बापरे, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का संध्या ताई? हो का, तिकडे गेलते का? हां मी बघितली, मी अंदाजे म्हटलं तुमचीच फॅमिली असणार आहे ती. चौघ जण तुम्ही एकत्र फोटो होता, 2 4 4 एक फोटो बघितले असतील मी. लाईक पण केले फोटोंला. बोला सर्वांनी पटपट. मी पण सकाळी सकाळी उठले लवकर, आवरलं आणि शेतात जाऊन एक पिकमध्ये पाला आणला होता. बघा इथंच आत्ताच पाला पांगवलाय बघा, बकरी चारा त्यात पाठीमागं. आता पुन्हा रानात न्यायचे. चुलते आणि चुलती. हो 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 हो, बरोबर बघितले मी फोटो.
थोडा वेळ पाला खाऊन देणार आहे. आणि आज बिराड पण खाली करून ठेवले, गाडी नेली होती. हो ते सोबत. हां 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 हां, बरोबर बघितली ना मी. तुमचा पण एक फोटो आहे चौघांचा बघा, ताईंचा आणि तुमची स्वराजंती आपली, चौघांचा पण एक आहे ना. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट्स करा. शुभ सकाळ सर्वांना. मग मेंढरा आहेत शांत, म्हटलं थोडा वेळ इथंच लाईव्ह घेऊ, मग नंतर जायचंय रस्त्याने, मग नंतर नाही घेणार म्हटलं, आता आहे टाईम तर. संध्याताई नमस्कार गणपती भाऊंकडून. बोला पटापट. आज उपवास आहे संध्याताई, खिचडी खाल्ली मी. दाजींना घेऊन गेले डॉक्टरकडे नाशिकला. पाला आणला आम्ही दोघांनी सोबतच. मी काय बकरं इथं पाला खात्यात. हे बघा भुईमुगाचा पाला आणून पांगावलाय असा खडकाव इथं खाली वाडा आहे पिकअपच्या तिकडून. बिराड पण खालीच घेतलंय. थोडा वेळ पाला चारायचा आणि मग नंतर जायचंय रानात घेऊन मेंढरांना. मग पाणी पण पितीन थोडेसे. नमस्कार ताई. नमस्कार ज्योतिताई. <laughs> ज्योतिताई विचारांची ज्योती, खूप छान नाव दिलंय आयडी. नमस्कार, रामकृष्ण हरी. गणपती दादा नमस्कार. ज्योतिताईंकडून स्वागत आहे तुमचं. मेंढ्या काही नवीन खरेदी केल्या का? नाही नाही नाही, काहीच खरेदी नाही केल्या, पहिल्याच सगळ्या आपल्या, सगळ्या मेंढ्या पहिल्याच आपल्या, खरेदी काहीच केल्या नाही, ह्याच आवडती नाही दादा. ज्योतिताई नमस्कार. जेवण झालं का? हो, खिचडी खाल्ली आज ना, मंगळवारी उपवास आहे ना, खिचडी खाल्ली. नवीन काहीच खरेदी नाही केल्या, पहिल्याच मेंढ्या आहेत आपल्या बघा एवढ्या, पण नवीन काहीच खरेदी केल्या नाही मेंढ्या. आज मंगळवारी उपवास, खिचडी खाल्ली. तुम्ही खाल्ली खिचडी ज्योतिताई? बोला पटपट. सीसीवरची मंडळी कमेंट्स करा, लाईक करा, चला पटापट. ज्योतिताई काय चाललंय तुमचं? मेंढ्या पण थांबल्यात. दादा तुम्ही जेवले का? गणपती भाऊ जेवले का तुम्ही विचारताय ताई. काय निवांत आहेत ताई. हो का, बरे बरे. मला वाटले तसे. नाही नाही नाही. Good morning, good morning Anil दादा, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. न चुकता लाईव्हला आले पहिल्यांदा, तुमचं मनापासून स्वागत आहे ताईच्या लाईव्ह मध्ये. पाऊस आहे, पाऊस आहे का? आमच्याकडं नाहीये. काल थोडीशी रिमझिम रिमझिम चालू होती, पण आज नाहीये. अनिल भाऊ जेवण केलं का? ज्योतिताई दाजींचं नाव विचार. ज्योतिताई दाजींचे नाव विचार ठेवा. काय काय म्हणताय गणपती भाऊ?
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. अनिल दादा घुले, जेवण वगैरे झालंय का? बघा, मी भुईमुगाचा पाला आणलाय आज सकाळी सकाळी आवरल्यावर शेतात जाऊन ये का. बर बर. काय काय ज्योतिताई, दाजींचे नाव विचार ठेवा म्हणजे काय? विचारांची ज्योती. हो, आत्ताच झाले जेवण. हो का? मग का विचारांची ज्योती किती छान वाटेल. मग का विचारांची ज्योती किती छान वाटेल. अनिल दादा नमस्कार. भारी की. हां हां, कळलं मला. विचारांची ज्योती असं ठेवलंय का? मग दाजींचं नाव पुढं ठेवायचं का? ज्योतिताई, काय आहे? दादांचं नाव काय? माझ्या भावाचं नाव काय आहे? चला, गणपती भाऊंचं थोडंसं नाही का, गणपती भाऊंना बरं वाटेल तर नाव सांगा दादांचं एकदा. विचारांची ज्योती नाव ठेवलंय ना? <laughs> नाव सांगा चला. अहो ताई, हा समजलं आत्ता मला. मेंढरांचा आवडतं खाद्य आहे भुईमुगाचा पाला. हा, भुईमुगाचा पालाच आणलाय मग. एक मिनिट, नाव सांगा ना मला ज्योतिताई, दादांचं नाव सांगा, माझ्या भावाचं नाव सांगा. चला, मला अनिल दादांना ते गणपती भाऊंचं मन समाधान करू द्या. विचारांची ज्योती ठेवलंय ना? भावाचं नाव सांगा बरं. नाही हो ताई, विचार आणि ज्योती असं म्हणत आहेत. विचार आणि ज्योती. विचार विकास नाव आहे. हा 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 हा. मग विकासाची ज्योती पण टाकू शकता ना तुम्ही आयडीचं नाव. <laughs> काल रात्री होता का लाईव्हला? नव्हते नव्हते रात्री अनिल दादा. रात्री मी लाईव्हलाच नव्हती. माहेरी गेलते, तिथून आले, जेवण केलं आणि झोपले मग वाड्यावर येऊन. गणपती भाऊ, विकास दादांची ज्योती विचारांची टाकले ना, मग विकासची ज्योती टाकायचं होतं का? <laughs> आहेच विकासची ज्योती. अनिल दादा, एकच मिनिट, तुम्हाला पिकअप दाखवते आपला. आज केलंय. <clears throat> Anil दादा आहेत का? हो, मी पाहिलं म्हणून. नव्हती नव्हती. <laughs> विकासची ज्योती. <laughs> सॉरी बरं का, विकास दादा म्हणायचं होतं आणि ज्योती ताई म्हणायचं होतं. पण गणपती भाऊंसाठी बोलले. काय दादा, बरोबर आहे का? हो, मी पाहिलं म्हणून. नव्हतं नव्हतं. हे बघा, ही आपलं पिकअप आहे. अनिल दादा बघताय का? साई दर्शन. आणि आज पाला आणायला गेलते ना, त्यामुळं गाडीतलं बिराड खाली घेतलंय. हे बघा. असू द्या ताई. <laughs> हा हा, काय दादा, बरोबर आहे का? पण छान वाटतंय ना? आहेच ऑलरेडी विकास दादांची ज्योती, तर त्यात काय एवढं विचारांची टाकली तर. आणि मग ह्या पालाखाली पूर्ण बिराड झाकलेलं. ही आपली वाघुरे, ही आपली गाय आहे. बघताय का अनिल दादा? <clears throat> गाडीतलं पूर्ण बिराड आज खाली घेतलंय बघा. अजून तरी पण काही पिशव्या बिशव्या असं राहिलंय गाडीत सामान.
खाली अशी कोकरण बिराड असते आणि वरती बघा असं फळ्यांवरती बिराड. गणपती दादा, काय झालं? दादा गायब झाले काय? तुमच्यासारखं बोललो. खूप छान लक्ष्मी आहे तुमची गाडी. हो, लक्ष्मीचे दादा. हे बघा असे. आता बिराड खाली ठेवलं होतं, पाला आणायला गेलो सकाळी गाडी घेऊन. मग बिराड खाली ठेवले बघा. आता तिथं आहे, पण आता संध्याकाळी बकरं कोंडले का वाघुरीत, मग पुन्हा गाडीला साफ करून पुन्हा बिराड गाडीत भरायचे. असं काही काम असलं का मग बिराड खाली ठेवावं लागते. पाला आहे अजून भरपूर आहे बघा. पालच टॉनिक पाजले. गायला जाग्यावरच पाला घातलाय. मनीषा ताई नाही आल्या का? काल आल्या होत्या ताई, आत्ता पण आहेत का सीसीला बघा, असतील एखाद्या वेळेस, पण असल्यावर त्या एकतरी कमेंट टाकतात मग ज्योती ताई. पण विचारलं म्हणून सांगन. ताई, दादा कुठे गेले? दादा जरा बाहेर गेलेत. एक दाजी आहे ना, त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेलेत दादा. नाशिकला गेलेत आज, नाशिकला. सर्व फॅमिली मजेत आहे ना ज्योतिताई? लई दिवसातून आपली गाठ झाली, 2-4 महिन्यातून. लाईक केले, ओके, धन्यवाद दादा. हो का? हो, एक दाजी आहेत ना, दाजी म्हणजे त्यांना गेलेत डॉक्टरकडे घेऊन नाशिकला. मग मला भुईमुगाचा पाला आणून दिलाय बघा, बकरं खातेत. मी आता थोडा वेळ इथं थांबणार आहे. 12, आता किती वाजलेत? 12, 12:30 वाजेपर्यंत. मग जाणार आहे. समीर, समीर दादा म्हणत आहेत हाय. हो ना ताई, तुमचं गाव कोणतं? कल्पेश दादा, अहिल्यानगर. मला पण काम आहे ताई, बाहेर जायचं आहे. ओके, चालतंय. वेळात वेळ काढून आलात लाईव्हला, त्याबद्दल अभिनंदन. काम आवरा आणि बाहेर पण जाऊन या, काळजी घ्या. हाय या. कल्पेश दादा, तुमचं गाव कोणतं? अहिल्यानगर आहे आमचं दादा. जय बाळू मामा, स्वागत आहे तुमचं आमच्या मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुण्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे आज. हो का? पारनेर का? हो हो हो, बरोबर बरोबर दादा. नव्हे का? जेवण झाले का? हो, जेवण झाले. आज मंगळवारी उपवास आहे, खिचडी खाल्ली मी. दादा, तुमचं झाले का जेवण? हड! हट! हड! आज ताई कार्यक्रम आहे आमच्याकडे. हो का? मस्त. आवरा पटापट, बाहेर जाऊन या, शॉपिंग करून कार्यक्रमाचा आनंद घ्या ज्योतिताई.
आशुभाऊ नमस्कार. Hello, like done. ज्योतिताई नमस्कार. थांबले थोड्या वेळ. हो का? चालतंय चालतंय, आवरा तुमचं काम ताई. माझ्यासाठी एवढा वेळ दिला हेच लय झालं. आशुभाऊ, जेवण झालं का? चला पटपट लाईक करा सीसीवरची मंडळी, कमेंट्स करा छान छान. चला बघा, बकरं थांबले थोडा वेळ, तोपर्यंतच लाईव्ह आहे आपली. बकरं सोडले काय वहिनी? हो दादा, बकरं सोडलेत. तुमच्या भावाने पाला आणून दिलता भुईमुगाचा. हे काय खडकावर बकरं चरत येत आपले. नमस्कार दादा. बकरं सोडलेत, 12 वाजेपर्यंत इथं थांबणार आहे, नंतर रानात जाणार आहे मेंढ्या घेऊन. बकरं सोडलेत, निवांत बकरं, म्हणून तर लाईव्ह चालू आहे आपली. बघा, भुईमुगाचा पाला आणलाय, खात्यात बकरं. नाही आता करतो. हो का? चालते, करा जेवण मस्त. वहिनी साहेब जेवल्या का? काय मेनू आहे आज? तुम्ही शिक्षित आहे, मला खूप छान बरं वाटते. हो का अनिल दादा? चालते. अनिल दादा, तुमचं किती आहे शिक्षण? शिक्षित असून काय बकरं वळते मी. शिक्षणाचा काय फायदा? बकरं वळायला नाही शिक्षण लागत नाही हो अनिल दादा. नाही, तुम्ही कुठून आले आता? इकडून? मग तिकडून घारगाव बोटा तिकडे आहे. पोखरीकडून आले का? मग ह्यो रोड आहे आता तुम्हाला जायला. हा घारगाव बोटा अकलापूर लागन. मग अकलापूरच्या तिथून एक बोट्याकडे जातोय आणि एक घारगावकडे जातोय. अकलापूरमध्ये गेले तर बरोबर सांगन ना कुणी पण. दोन रोड आहे, एक बोट्याकडे आणि एक घारगावकडे. पाऊस आहे काय वहिनी? नाही, पाऊस नाही आशुभाऊ. दादा दादा ताई येते आता. हो, बाय, काळजी घ्या. मी नाही शिकलो आणि रडत आहे ताई. आशिष दादा बाय. ओके, बाय बाय ज्योती ताई, रडू नका आता ताई, बाय बाय. आशु भाऊ, मी तर शिकून पण बकरं वळते तरी रडत नाही, एवढे आनंदात आहे. आणि तुम्ही का रडता? हम्म? मी तर शिकून पण बकरं वळीते तरी पण आनंदी आहे का नाही? तर तुम्ही का रडता? नाही शिकले तर काय झालं, आहे ना आपल्याला शेती आहे. कोणता व्यवसाय आनंदाने करायचा. चला, आहे ते आहे, सुखीच जगलं पाहिजे माणसाने. जीवन हे क्षणभंगुर आहे हो, कधी काय होईन तसं सांगता येत नाही. कपातला चहा कपात आणि बशीतला चहा बशीत. ते यमाचं बोलावणं आलं का लगेच जावं लागेल आपल्याला. त्याच्यामुळे आनंदात जगायचं, दोन दिवस जगायचं इथं. काय नाही, दिवसभर बकरं वळल्यावर इतकी झोप निवांत येते का सकाळी जाग सुद्धा येत नाही एवढी. ज्यांच्याकडे प्रॉपर्टी, इस्टेट, बंगले आहेत, गाड्या, त्यांना सुद्धा एवढी झोप येत नसेल एवढी मला झोप येते, माहिती का तुम्हाला? मी रात्रीचं झोपले ना सकाळपर्यंत जाग सुद्धा येत नाही मला. झोप तरी निवांत आहे. ज्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाड्या घोड्या, त्यांना झोप पण येत नाही. आशुभाऊ, स्वतःला कमी नाही समजायचं कधी. आलेला दिवस मजेत गेला पाहिजे ना आनंदात. आपली मुलं बाळ सुखी राहिली पाहिजे, बस एवढंच. आपली फॅमिली सुखी तर सगळं सुखी.
थोडं लढतो. नाही, पण शिक्षण वाया जात नाही. नाही, शिक्षणामुळे लाईव्ह घेताय. हो, तेवढं आहे. तेवढं आहे अनिल दादा. पण सुखीत जगलं पाहिजे हो. एकदा देवाचं बोलावणं आलं ना, पर काचेच्या जरी महालात बसवलं तरी पण देव घेऊन जातो हा. ठेवीत नाही म्हणजे देव नाही नेत यमराजा. यमाचं बोलवणं आलं ना कोणाला चुकत नाही. हाके, हाय हाय. कुठून बोलताय हाके तुम्ही? जय मल्हार, जय बाळू मामा. हाके म्हटल्यावर जय मल्हार, जय बाळू मामा. आपलेच पाहुणे दिसतेत मला. जय बाळू मामा. बाळू मामाच्या नावाने चांगभले, मेंढी माऊलीच्या नावाने चांगभले. हाके, कुठून बोलताय तुम्ही? छान छान कमेंट करा आणि मराठीत कमेंट्स करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. चांगली कमेंट आली तरच त्याला कमेंटला रिप्लाय दिला जाईल माझ्याकडून. मी 10वीपर्यंत आहे, नंतर कामाला लागलो आणि नंतर पण मनापासून सांगतो, मनात एक शिक्षणाची खंत राहिली. <laughs> काय नाही, काय नाही दादा, चालू द्या. शेती पण भरपूर आहे, आपण काही कमी नाही हो. शिक्षण म्हणजे जे नोकरीला आहे त्यांच्यापेक्षा आपण काही कमी नाही आहे अनिल दादा. इंग्लिश <laughs> इंग्लिश नाही, मराठीत कमेंट करू शकता तुम्ही. मराठी मराठी कमेंट करा प्लीज. समोरच्या सगळ्यांनाच वाचता आली पाहिजे. आणि लाईक पण करा. आता नमस्कार, नमस्कार, नमस्कार. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. उर्दू कन्नड कमेंट दिसते. हो, काही समजणार आपल्याला. काय खाल्ले अनिल दादा आज? काय खाल्ले? मी खाल्ली खिचडी, एक केळी खाल्ली, थोड्याशा शेंगा खाल्ल्या. उपवास आहे मंगळवार. शेतात काय आता? फ्लावर आहे. आजच पाला आणायला गेलते तिकडे, एक फ्लावरचं शेत होतं. त्या दादानी मला दिले फ्लावर कालवणाला भाजीसाठी. म्हणे लय मार्केट येत आहे फ्लावरला, कालवणाला न्या. नमस्कार, रामकृष्ण हरी.
गाईला पण जागेवर पाला घातलाय, त्यामुळे गाईला सोडलंच नाही. आता डायरेक्ट रानात जाता नाही गाय. पातळ भाजी नाही, ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर येणार आहे होय शेतात. चला बोला सीसीवरची मंडळी, का आज शांत शांत आहे? कोणी येत नाही, कमेंट करत नाही, अनिल दादाच बोलतात फक्त. बोला जरा पटापट. अजून वाड्यावर आहे, त्याच्यामुळे आज काय निघायची तयारी नाही, पण आता थोड्या वेळाने निघणार आहे. बोला कोणी सीसीला? शेती आहे पण जास्त करत नाही, मनुष्यबळ लागते जास्त. हो, आणि ज्याला शेती करायचंय ना त्याचं मनुष्यबळ घरचंच पाहिजे बरं का. <clears throat> मजुरी म्हटलं का काहीच परवडत नाही मग. आणि रोज पण भरपूर झाली शेतातल्या कामाला. आम्हाला पण आहे शेती दादा घरी, अनिल दादा, पण आम्ही पण असंच बघतो. आता 2-4 दिवस बाजरी खुरपून आले, आता पुन्हा त्या बाजरीला पाणी भरायला जायचंय. आम्ही पण असंच ऍडजस्ट करतोय. आई बाबा करतात जास्त, आम्ही पण लईच काम आलं तर मग दोघांपैकी एक जातो. मला तर नाही जाता येत, हेच जातात मग घरी. घरचं पण करायचं आणि इकडचं बकरांचं पण करायचं. असंच बघून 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 चालून द्यायचं काम. मनुष्यबळ लागतेच हो. हा, तिथंच टाका. बोला, मनीषा ताई आहेत का सीसीला? काय काय म्हणतात, शेतीतलं शेतीतच जातं, पडून ठेवता येत नाही म्हणून करायचे. हा हा, शेतीतलं शेतात. आमचेच बाबा म्हणतात सगळा हिशोब काढला तर शेवटी काहीच उरत नाही. आमचेच बाबा म्हणजे माझे सासरेच म्हणतात, पोरांनो सगळा विचार केला तर शेवटी काहीच राहत नाही. पण आता कसे आहे तर तिला तसं पण कशी ठेवायची ना. आम्ही काही जास्त करीत नाही दादा. मका आणि बाजरी आणि कांदे आणि घास आहे घरी, शेळ्या आहेत 4-5, आई बाबा आणि मुलं आहेत घरी. थोडं तेवढं हे करतो, तेवढंच पिकं करतो, जास्त नाही करीत. कारण आम्हाला इकडं बी ही बकरं बघावं लागतात, त्यामुळं आम्ही जास्त नाही हे करीत. कांदे करतो, बाजरी केली आता दोन वावरं, मका केली एक वावरामध्ये, घास आहे घरी, शेळ्या आहे 4-5. आणि मग आई बाबा ते बघून मुलं बघा त्यात. काय राहिलं हो मामी?
अरे देवा, नाही जमणार का आजच्या दिवस नसल्यावर? बरं बघू बरं काय होतंय बघू, जा आज तशाच.
नाही होते.
हा.
त्यांनी तेल काढलं नाही तर मग राहिले असते मी.
<laughs>
डोक्यात नुसती चक्कर आली आणि होत्या
अहो डोकं दुखते, वातावरण पण तसं आहे ना.
हा ना.
लय असं इथं दुखत राहते डोकं.
हा ना, इथं पार
बंगल्याचं काम कुठपर्यंत आले?
स्लॅब टाकायचं राहिले होते का तिकडे.
हम्म.
स्लॅब टाकायचं राहिले.
मग आता नाही का चालू?
नाही हो, आता बंदच आहे परत.
काय काम चाललंय शेतात?
चला दादा, तांब्या तुला.
बांधले नाही ना अजून?
नाही हो.
मग तुम्हाला मार्केट भेटेल बरं का.
कसं काय?
मग आता सध्या मार्केट नाही, पण आता तुमच्या सोबतचे का टोमॅटो कमी झाला ना.
हो, अजून सगळीच म्हणतात बाई.
हा.
आमचा आता लागाय म्हणजे पंच धरायला लागले फळ.
हा ना, पण मग तोपर्यंत हे संपून जातील ना पहिले फड.
हा, म्हणजे अजून अहो 1.5 महिना.
आमच्याकडे शेती फार दिवसाची नाही राहिली, बिल्डर लॉबी. हो का? पुणे म्हणजे आता तिथं मोठंच हे आलं ना हो शहर. हड हट.
कोणतं काय
यांचा अर्जुन आणि त्यांचा.
खाली घेतलं का?
हा नाही राहत. आ.
खाते नाही पण वाळल्यावर चांगलं खाते आहे ना.
पण त्यांना तणनाशक मारायचंय वावरात, इतकं गवत आहे का तुम्हाला सांगते, माती फेकली तर माती खाली पाडणार, एवढं फार थवा आहे गावताचा.
आणि मग बकरं नाही घातली.
पण यांना आज तिकडं ते पाहुण्याला घेऊन नाशिकला जायचं होतं ना डॉक्टरकडं. मग एकटीला तिथपर्यंत जातील, पण वावरात घालायला पुढं पळतील, तारमळ करतील ना. म्हणून आणलाय. मग म्हटलं आज ते आले का उद्या सकाळचं लवकर नेऊन चारून आणू. इतकं गवत आणि इतके वेले ना, दिवसभर बकरं जर घातले ना वावरात, वायरच निघणार ना एवढं.
हा.
पण एकटीचं काम नाही ना.
लागत.
जोडीदार निदान गौरी जरी असती ना माई, जमलं असतं. मला लय तारमळ होईन त्यापेक्षा.
पाहुण्याला काही चेकिंगला न्यायचं काय?
चेकिंगला नेले आज.
वैतागच वाढलाय.
आता काय करत्या मग, नशीब असून तसं करावं लागते. भारी पोर भेटली ना. मस्त आहे.
पोरं बाहेर भेटले का तू निघायला कामाला.
हा, मग दोघे कोण दोघे आवरीत असतील ना. रात्री तिला घेऊन गेली कुठली, अकलापूरची ना? बरं छान आहे पण.
पोर कामाला कडक आहे.
हा.
कडक आहे आपली, करते का कामाला?
मग सवय असं ना, आई बापाच्या घरी कामाची सवय असली ना.
हा, मग पोरीला कोणत्या पोरीला सवय नसते का उचित एखाद्या अर्ध्या पोरीला आपल्या भागातल्या सगळ्या सांगा बरं कांच्या पोरीला.
सगळेच पुरी कामाचे आहेत.
हा.
आपल्या इथलं कोण आता, मी तर कधी तुम्हाला देखत कधी शेळी पण सोडलेली का इथं?
नाही, ते काम नाही केलेलं म्हणायला.
हा.
पण जसं काही काही शाळा झाली लगेच लग्न झालं.
पण अंगावर पडल्यावर सगळं. हा, या शेतात केलेलं मी काम. मी पहिलं कामाला करायची, तुम्ही असं वावरात टोमॅटो तोडायला जायचे, खुरपायला जायचे.
शेतात कावाला.
शाळा सोडली आणि लगेच लग्न झालं.
हा, 12वी तू झाली आणि मी काय थोडं म्हणजे नाही का 5-6 महिनेच थांबले असं न लगेच लग्न झालं 12वी झाल्यावर. पण मी करायचे पाहून त्यांच्यासोबत काम, टोमॅटो तोडायला जायचे, खुरपायला.
एवढं दाब जोड काय
पण एवढं दाबजोर नाही भाऊ, कंटाळा आला तर बसलं असं.
बस आपल्या मनावर आलं.
हा, पण तरी आपाप सवय लागती नाही का.
सकाळची संध्याकाळीच घरी.
आता ना वैभव दादा हॅलो, रामकृष्ण हरी. माझ्या घरापासून काहीच अंतरावर 30 मजल्यापर्यंत इमारत आहे. माझे सुद्धा काही शेत आहे, 3 वावर आहे जवळ. हो का दादा? अनिल दादा, वैभव दादा, एक जोडीदारी नव्हती शेत रस्त्याने चालली, तिच्यासोबत बोलत होते. बोला. शुभ सकाळ. झालं का जेवण? काम काय आपोआप करायला लागल्यावर जमते, नाही म्हटल्यावर कवर जमत नाही. मनीषा ताई पण आल्या. नमस्कार, शुभ सकाळ ताई साहेब, रामकृष्ण हरी. अंगावर पडलं ना माणूस आपाप करतो, करावाच लागत आहे.
करावंच लागत. तुम्हाला सांगायचं आता मी आता काय एवढं काम कधी एवढं पाणी.
तुमच्या मम्मी पप्पाला तुम्ही एकटेच आहे ना तिकडं?
हा.
तुम्ही नसन ना काम केलं?
काम माहिती तुम्हाला सांगते, पाणी कधीच वाहिलं नव्हतं.
मग आता कुठं पाणी व्हायला लागते तुम्हाला?
पहिलं लग्न झालं म्हणजे आणायला लागायचं.
आता मज्जा आहे पाण्याची.
आता आता काही दिवसांनी तर बाहेरच नाही जायचं.
तिथं बंगल्यात गेल्यावर ना सगळी सिस्टीम.
आता सुख आलं, पण पहिलं सगळ्यांचंच हाल होत.
पण आता जीव दमून गेला हो.
माहिती तुम्हाला सांगते, काहीच होत नाही.
तुम्हाला सांगते, कोणतं काम पहिल्या पहिल्यांदा म्हटलं काहीच वाटत नव्हतं. आता दिवस म्हणजे नाही का कंटाळाच येतो माणसाला.
आता आणि आपल्याला पण तसं करत
<laughs> तुम्ही खूप करता, तुमचा सत्कार करू 15 ऑगस्टला ताई. <laughs> हा, कोणाचा नाही, ते युट्यूब चॅनेल नाही का हो, लाईव्ह.
तुम्हाला चालू आहे का? कोणचा? हा हा.
आता कशाला माग घेता वैभव दादा, वाचलाय आम्ही सत्काराला कुठे अशान मग तुमच्या हाताने सत्कार करून टाका. ताई तुम्ही शिक्षणाबद्दल बोलत होता, शिक्षित आहे म्हणून इतके छान भारी पटापट बोलताय. <laughs> पटापट म्हणजे आता थोडंच आहे, एवढं काय नाही, येतं तसं बोलत आहे अनिल दादा. वैभव दादा मी कमेंट वाचली, तुम्ही मागं नका घेऊ कमेंट. सत्कार करून टाका 15 ऑगस्टला माझा तुमच्या हाताने. <laughs> आणला का खाऊ? खाऊ शिवाय मग आम्ही कामच नाही करणार.
आता ज्योतिताईने आठवण काढली होती हो मनीषाताई तुमची. ज्योतिताई म्हणतात त्या वहिनी मनीषाताई नाही येत का? म्हटलं येत्यात असतील पण सीसीला, नाहीतर मी आल्या तर तुमचं तुम्ही विचारलं म्हणून सांगते. मुलगी शिकली प्रगती झाली. हो ना ताई? हो हो. <laughs> मुलगी शिकली आणि मेंढ्या वळायला आली, प्रगती नाही झाली. वैभव दादा, माझ्या बाबतीत असं आहे, मुलगी शिकली आणि मेंढ्या वळायला आली, प्रगती नाही झाली. <laughs> प्रगती नाही झाली ना. मी शिकले आणि मेंढ्या वळायला.